आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
मुंबईचा महापौर कोण होणार याबद्दल बरीच चर्चा सुरू असताना महापालिका निवडणुकीत बहुमत मिळवणाऱ्या भाजप आणि शिंदेसेनेच्या नगरसेवकांची गट नोंदणीच अद्याप झाली नसल्याचं स्पष्ट झालंय. भाजप आणि शिंदेसेनेचा संयुक्त गट म्हणून कोकण आयुक्तांकडे नोंदणी करणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत होती, पण आता असा संयुक्त गट तयार केला जाणार नसल्याची माहिती आहे. संयुक्त गट म्हणून नोंदणी झाल्यास शिंदेसेनेला पुढील 5 वर्ष महापालिकेत भाजपचं धोरण अवलंबावं लागेल. त्यामुळे महापालिकेत शिंदेसेनेत स्वतंत्र अस्तित्व नष्ट होण्याचा धोका आहे. त्यामुळे शिंदेसेनेकडून त्यांच्या नगरसेवकांच्या गटाची स्वतंत्र नोंदणी केली जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. मुंबई महापालिका निवडणुकीचा निकाल लागून 10 दिवस लोटलेत. निवडणुकीत भाजप आणि शिंदेसेनेला स्पष्ट बहुमत मिळालंय. भाजप 89 तर शिंदेसेनेचे 29 उमेदवार विजयी झाले. महायुतीला 118 जागांवर यश मिळाले. सत्ता स्थापनेसाठी 114चा आकडा गरजेचा आहे. निकाल लागून 1.5 आठवडा होत आला तरीही भाजप शिंदेसेनेनं अद्याप कोकण आयुक्तांकडे गट नोंदणी केलेली नाहीये. महापौरपद, उपमहापौरपद, विविध वैधानिक आणि विशेष समित्या यांचं अध्यक्षपद आणि सदस्यत्व यावर भाजप शिंदेसेनेच्या नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. सर्वाधिक महत्त्वाच्या स्थायी समिती सत्ताधारी आणि विरोधी पक्षांची सदस्य संख्या समान येत असल्यानं विरोधकांची संख्या कमी करण्यासंदर्भात अभ्यास सुरू होता. सत्ताधारी आणि विरोधकांचे 13-13 सदस्य स्थायी समितीवर सदस्य म्हणून जातील. भाजप आणि शिंदेसेनेच्या नगरसेवकांनी संयुक्त कोकण आयुक्तांकडे नोंदणी केल्यास सत्ताधारी पक्षाचा एक सदस्य वाढू शकतो, पण संयुक्त नोंदणीनंतर दोन्ही पक्षांचा गटनेता एकच असेल. अशा परिस्थितीत पालिका सभागृहात आणि अन्य समित्यांमध्ये भाजप घेत असलेल्या भूमिकेला समर्थन देणं शिंदेसेनेसाठी बंधनकारक असेल. सोबतच महापालिकेत दोन्ही पक्षांना एकच कार्यालय मिळेल. कोणत्या समित्यांवर शिंदेसेनेला किती प्रतिनिधित्व द्यायचं याचा निर्णय घेण्याचा अधिकार भाजपच्या गटनेत्याला असेल. त्यामुळे स्वतंत्र गट नोंदणी करण्याचा निर्णय शिंदेसेनेनं घेतलाय.